हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आता आज व्हिडिओची सुरुवात जी आहे ती जास्त लेट झालेली आहे. दोन दिवस व्हिडिओ पण आलेले नाही आहेत. तर तुम्हाला माहितीच आहे की इंदूला ॲडमिट केलेलं होतं आणि सगळा वेळ मग आपला त्याच्यातच गेला. पण झालं असं की इंदूला ॲडमिट केलं, रमा तर छोटीच आहे, आता दोघी जुळ्या आहेत म्हटल्यावरती, तर दोघींनाही म्हणजे रमालाही व्हायरल झालेलं आहे इन्फेक्शन आणि तिचं आज चेक केलं ब्लड वगैरे, तर तिलाही ॲडमिट केलेलं आहे. तर आता म्हणजे इतकं टेन्शन आलं आहे की काय करावं. दादालाही उलट्या होत होत्या सकाळी, तर आम्ही आता डब्बा घेऊन तिकडं चाललेलो आहे दवाखान्यामध्ये. आणि रमा तर तुम्हाला माहिती आहे किती आगाऊ आहे, सलाईन वगैरे ठेवते का नाही काय माहिती. तर मग म्हटलं चला, दोन दिवस झाले तुमच्याबरोबर काय बोललेली नाही. इंदूला बरं वाटतं आहे पण रमाला व्हायरल झालेलं आहे, कारण का रात्रीच आम्ही तिला तिकडे मुक्कामी नेत होतो, त्याच्यामुळे तिलाही ताप पण ते आलं आणि तिलाही जुलाब होत होते. तर बघू आता हॉस्पिटलला गेल्यावर त्याची काय परिस्थिती येते. चला. हॅलो, तर मी आहे ना हॉस्पिटलला गेली होती मैत्रिणींनो, तर पण आहे ना मी तिथे काय व्हिडिओ शूट घेतलेला नाही आहे, कारण का रमा अति प्रमाणात रडत होती आणि आहे ना तिचं हाताचं जे सलाईन लावलेलं आहे ते पण खूप दुखतं आहे. तर तिने आहे ना सलाईनची नळीच काढून टाकली होती आणि त्या गोंधळात मला शूट घेणं तर अशक्य होतं. आणि मग लहान बाळाचं कसं नस खूप बारीक असतात नसा, त्याच्यामुळे मग ते दाबून धरलं का खूप त्रास होतो आणि रक्त पण येतं. तर नको आता तिसऱ्याला ॲडमिट करायला, म्हणून मी आहे ना दादाला घरी घेऊन आलेली आहे. म्हटलं आता दादाला आहे ना उद्यापासून घरीच ठेवायचं आहे. बघा तो कोणी पण निघलं ना, हे बघा इथे झोपलेला आहे, बघू शकता तुम्ही. कोणी पण जर का निघलं का लगेच त्याच्या मागे जाणार आणि हॉस्पिटलला, आणि त्याच्यामुळे काय होईल की त्याला इन्फेक्शन होईल. त्याला आज उलट्या झाल्या होत्या थोड्याशा, तर तो आहे ना जास्त कोल्ड्रिंक जास्त पितो, आता उन्हाळा चालू आहे तर तर त्यालाही नको काही व्हायला, म्हणून आम्ही त्याला आता घरी घेऊन आलेलो आहोत. आणि डब्बा वगैरे मी सगळं देऊन आले. बघू आता त्या दोघी आहेत, वैष्णवीची मम्मी आणि वैष्णवी, आणि गणेश पण थांबणार होता तिथे. तर दरवेळी आमच्यासोबतच असं म्हणजे एक जण ॲडमिट केलं तर त्याच्याबरोबर दुसऱ्यालाही करावं लागलेलं आहे ह्यावेळेस. हा जो पसारा आहे ना, हा बघा नवरीचा घागराचा ब्लाऊज आपल्याला कट करायचा आहे, इकडं घागराला इलास्टिक लावायचं आहे. प्लस ह्या सगळ्या ज्या साड्या आहेत त्या सगळ्या साड्या मी सगळ्या फॉल लावून ठेवलेल्या आहेत, फक्त त्याला हातशिलाई बाकी आहे. कारागिरीला मी खूप वेळा फोन केला की येऊन जा म्हणून, पण तिची माझी भेटच होत नाही, मी घरी नसते त्याच्यामुळे ती काय आलेली नाही आहे. तर उद्या आहे ना होता होईल तेवढं शक्य मी ब्लाऊज कटिंग करण्याचा प्रयत्न करणार आहे. मला आहे ना सहा ते सात ब्लाऊज अगदी अर्जंट द्यायचे आहेत आणि माझे चार पाच दिवस जे आहेत ते आता दवाखान्यामध्येच गेलेले आहेत, त्याच्यामुळे पण आता इंदूला डिस्चार्ज मिळाला, आजच तिचं हाताचं सलाईन वगैरे काढलेलं आहे, तिला बरं वाटतंय. पण रमाला ॲडमिट केलं, म्हणजे एकीला बरं वाटतंय दुसरीला ॲडमिट केलं, त्याच्यामुळं खूपच म्हणजे द्विधा मनस्थिती झालेली आहे. प्लस दादालाही आज उलट्या झाल्या आणि माझा दादा बघा असं झोपलेला आहे इथे. आज त्याची कटिंग पण करून आणलेली आहे आणि त्याला मी भरपूर समजावून सांगितलं आहे माझ्या दादाला.
की दादा म्हणजे हे बाहेरचं काही खायचं नाही, हॉस्पिटलला जास्त वेळ थांबायचं नाही. कसं बाकीचे लोक पण तिथे ॲडमिट आहेत, म्हणजे छोटे छोटे बाळं, आणि सध्या आहे ना ऊन खूप पडतं आहे, तर व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, म्हणून मग मी दादाला घरी घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम छोटासा होता, म्हटलं तुम्हाला थोडंसं अपडेट देऊ. आत्ता रात्रीचे अकरा वाजलेले आहे, त्याच्यामुळे आता मशीनवर नाही बसणार आहे मी, तर आजचा दिवस रेस्ट घेणार आहे, पण उद्या मशीनवर कुठल्याही हालतमध्ये बसावे लागणार आहे. तर चला सगळ्यांना गुड नाईट, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायचे आहे. बाय.